नमस्कार बालमित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी सगळ्यांचा आवडता विषय घेऊन आले आहे, तो म्हणजे माझी आई निबंध. चला तर मग सुरुवात करूया. असं म्हणतात, देवाने जेव्हा ही धरती बनवली तेव्हा सर्वांवर प्रेम करणारी आई बनवली. आई या शब्दात दोनच अक्षरे आहेत, पण आकाशापेक्षाही जास्त प्रेम, माया या दोन अक्षरांत आहे. आईबद्दल बोलायचं म्हटलं की सगळे म्हणतात, माझी आई लवकर उठते, सर्वांची काळजी घेते, खूप काम करते. हे सर्व तर आई करतेच, पण यापेक्षाही जीवनात कसं वागावं, कसं जगावं हे आपल्याला आईच शिकवते. आपल्या आयुष्यातील सुरुवातीच्या सगळ्यात महत्त्वाच्या वर्षात आपण जास्त वेळ कुणासोबत असतो तर आईसोबत. माझ्या आईबद्दल मी काय बोलू, शब्द संपतील पण आईची महती संपणार नाही. माझ्या आईचे नाव कमल आहे आणि शाळा कितवी शिकली म्हणाल तर चौथी. तशी माझी आई साधी आहे, सामान्य आहे, पण सामान्यातही ती असामान्य आहे. होय, असामान्यच आहेच माझी आई वेगळी. कष्ट तर ती तिच्या लहानपणापासूनच करते, पण त्या काळात कसलाही पाठिंबा, आधार नसताना अगदी पाच पाच किलोमीटर पायी चालून माझी आई चौथीपर्यंत शाळा शिकली. पुढे लहान भावंडांना सांभाळण्यासाठी तिला घरी राहावे लागले आणि तिथूनच तिचे आईपण सुरू झाले, सोबतच जबाबदारीचे ओझे पण. त्यामुळे जशी ती माझी आई आहे तशीच तिच्या भावंडांची पण. आई कमी शिकलेली असली तरी चांगल्या सवयी कशा असतात हे तिला माहीत आहे. सकाळी लवकर उठावे, लवकर झोपावे, शरीराची स्वच्छता ठेवावी. अभ्यासासोबतच खेळाचे महत्त्वही आई जाणते, त्यामुळे ती मला खेळायलाही पाठवते. माझ्या आईला वर्तमानपत्र वाचायला खूप आवडते. ती बाजाराला गेली की आठवणीने वर्तमानपत्र घेऊन येते. आजारपणात आई माझी काळजी घेते, तसेच दुसऱ्यांची काळजी कशी घ्यावी हेही तिने मला शिकवले आहे.
आई माझा गुरु, आई कल्पतरू, सौख्याचा सागरू आई माझी. साने गुरुजींनी लिहिलेल्या या ओळी माझ्या बाबतीत सत्यच आहेत. माझ्या आईला वेळेचे महत्त्व समजलेले आहे. तिची सगळी कामे ती वेळेवर करते. तिचे बघून मी पण माझी कामे, शाळेत जाणे, अभ्यास करणे, खेळणे या सर्व गोष्टी वेळेवर करतो. त्यामुळे आई माझे कौतुक पण करते. माझी आई शेजाऱ्या पाजाऱ्यांना जमेल तशी मदत करते. भुकेलेल्यांना घासातला घास देते. आमच्या घरी आलेले पाहुणे कधीच उपाशी परत जात नाही. साने गुरुजींची आई म्हणायची ना, देतो तो देव, राखतो तो राक्षस. नातेवाईकांच्या, शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या सुखदुःखाच्या वेळी देखील आई कोणत्याही कामाला पुढे असते. माझी आई कधीच कुणावर रागवत नाही, माझ्यावर तर नाहीच नाही. आईला खोटं बोललेलं अजिबात आवडत नाही. हे काल रात्री हे कल्याणी, तेरा जोड धरा पर कोई नहीं, मेरी माँ के बराबर कोई नहीं, मेरी माँ के बराबर कोई नहीं. खरंच आईची तुलना कुणाशीही होऊ शकत नाही. मित्रांनो, जेव्हा एखाद्याच्या घरी भाकरीचे चारच तुकडे आहेत आणि खाणारी तोंडे पाच आहेत, तर त्या घरातील एकच व्यक्ती मला भूक नाही असं म्हणते आणि ती म्हणजे आई. जाता जाता आईसाठी एक सुंदर ओळ. पूर्वजन्माची पुण्याई असावी, पूर्वजन्माची पुण्याई असावी, जन्म तो तुझ्या गर्भात घेतला. जग पाहिले नव्हते तरी नऊ महिने श्वास स्वर्गात घेतला, श्वास स्वर्गात घेतला. धन्यवाद. बालमित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.